दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सोलापूरच्या हदे प्रशालेच्या मैदानावर केंद्रीय संचार ब्युरो, माहिती व प्रसारण मंत्रालय, जिल्हा व पोलीस प्रशासन सोलापूर, योग समन्वय समिती यांच्या वतीनं स्वतः आणि समाजासाठी योग हा कार्यक्रम संपन्न झाला. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी योगाचे महत्त्व स्पष्ट केले. या प्रसंगी विविध विभागाचे अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, सदस्य, विविध शाळांचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता शास्त्री यांनी केले.
सरकारने सुरू केलेले आहे आणि आता ते वर्षानुवर्ष ते वाढत चालू आहे. यात आम्ही सर्व सहभाग होऊन आपलं स्वतःच्या आणि एकूण आमच्या ओव्हरऑल सोसायटीच्या हेल्थ वाढविण्यासाठी, तंदुरुस्त करण्यासाठी आम्ही सर्व सर्व मिळून हे कार्यक्रमाचा यशस्वीपणे करून घेऊ. आणि हे फक्त आज एक योगा दिवस म्हणून आज सिम्बॉलिक इथं आम्ही सर्व मिळून इथं ग्राउंडला करत आहोत, पण दररोज आमच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. आपलं आपला लाईफस्टाईलला एक भाग म्हणून हे देणे आवश्यकता आहे. तेवढंच बोलतो. आपल्या सर्वांना योग दिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.